आंब्याचा सीझन सुरू झाला आहे. हापूस, दसेरी, केसर, गावरान यासह विविध प्रकारचे आंबे आता बाजारात उपलब्ध होत आहेत. परंतु सध्या नांदेडमध्ये एका आंब्याची चर्चा जोरदार सुरू आहे. या आंब्याची चर्चा होणं देखील साहजिकच आहे, कारण या एका आंब्याची किंमत ऐकून तुम्ही थक्क देखील व्हाल. मियाझाकी असे या जापनीज आंब्याचं नाव आहे. जगातील सर्वात महागडा आंबा म्हणून या आंब्याची ओळख आहे. या मियाझाकी या एका आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये एवढी आहे. नांदेडच्या भोकर तालुक्यातील भोसी या गावाच्या नंदकिशोर गायकवाड या तरुणाने या जपानीज आंब्याचा आपल्या खडकाळ माळरानावर यशस्वी प्रयोग केलाय. हा आंबा एवढा महाग का असावा याची कारणं या आंब्यात साखरेचे प्रमाण कमी असून विविध आजारांवर हा आंबा गुणकारी असल्याचा दावा या शेतकऱ्याने केलाय.
मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका भोकर, जिल्हा नांदेडचा येथील शेतकरी आहे. मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये होतो, त्यावेळेस मला माझ्या वाचनात आले की जगामध्ये सगळ्यात एक महागडा आंबा आहे, त्याचं नाव आहे मियाझाकी. त्याबद्दल माहिती घेतली आणि त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपल्या शेतामध्ये के केशर आंब्याबरोबर या झाडाची पण लागवड केली पाहिजे म्हणून. ज्यावेळेस याचं मी कोविडमध्ये गावाकडे आल्याच्या नंतर याचं या झाडाबद्दल माहिती घेऊन फिलिपाईन्स झाड मागवले. त्यावेळेस एक झाड सहा हजार पाचशे रुपयाला मिळालं. दहा झाडं आणून मी माझ्या शेतामध्ये लागवड केली. याची बाग करणं फार अवघड होतं, जास्त महाग असल्यामुळं करू शकलो नाही. दहा लावलो आणि माझ्या रोपवाटिका सृष्टी नावाची रोपवाटिका माझी आहे, त्याच्यातून मी देशी आंब्यावर याची ग्राफ्टिंग करून जास्त आता झाडं इतर शेतकऱ्याला देण्यासाठी आणि मला केशरच्या बागेबरोबर याची एक बाग करण्यासाठी जास्त झाडं बनण्याचं माझं काम चालू आहे.
किंमत तब्बल दहा हजार रुपये सांगण्यात येते, म्हणजे विक्रीसाठी कुठं म्हणजे ऑनलाईन प्रकारची विक्री होईल का नाही?
आता बाकीचे जसं झारखंड, पश्चिम बंगाल या या शेत शेतकरी इथल्या शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रातली एक परभणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी दहा हजार रुपयाला एक ऑनलाईन एक वेबसाईटवर टाकून माहिती देऊन त्यांनी विक्री केलेली आहे.